आपण लोकशाही स्वीकारली. लोकशाही म्हटलं की निवडणुका आल्या आणि निवडणुका म्हटल्या की लोकांच्या समोर जाणं, चर्चा घडवणं, मंथन करणं, वेगवेगळे विचार मांडणं हे सुद्धा आलं. खरं म्हणजे निवडणुका हे लोकशिक्षणाचं सुद्धा अत्यंत प्रभावी माध्यम आहे. परंतु काही राजकीय पक्षांना मात्र निवडणुका हे लोकशिक्षणाचं माध्यम आहे याचं भानच उरलेलं नाही. निवडणुका म्हणजे केवळ विरोधकांवर टीका करायची, निवडणुका म्हणजे केवळ एखाद्यावर हल्लाबोल करायचा, निवडणुका म्हणजे केवळ भावनिक वातावरण निर्माण करायचं आणि लोकांची मतं घ्यायची, एवढाच उद्देश सध्या उरलेला दिसतो. या बाबतीमध्ये भारतीय जनता पार्टी सर्वात पुढे आहेच आहे, परंतु ज्यांचं सातत्याने मी कौतुक करतो ते udhavthakkarey किंवा त्यांची जी शिवसेना आहे, ही शिवसेना सुद्धा निवडणुकीच्या माध्यमातून आयोजित केलेल्या प्रचार सभेमध्ये अशाच मार्गावरून जाते. ना ध्येय आहेत, ना धोरणं आहेत, ना भूमिका आहे, ना स्पष्ट विचार आहेत. आपण काय बोलतोय किंवा लोकांनी कुठल्या गोष्टीवर विश्वास ठेवून आपल्याला मतं द्यावीत याचं कसलंही भान आता शिवसेनेला उरलेलं नाही. खास करून मराठवाड्यामध्ये जेव्हा उद्धवजींचा दौरा झाला, त्या उद्धवजीच्या दौऱ्यामध्ये असंख्य चुका झाल्या, त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजीव पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. Udhavthakkarey हे मराठवाड्यात येणार म्हटल्यानंतर लातूर आणि उस्मानाबाद किंवा आताचं जे धाराशिव आहे या दोन्ही जिल्ह्यामध्ये सामान्य शिवसैनिकामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये उत्साह होता. खरं म्हणजे हा उत्साह प्रत्यक्ष ज्यांनी ज्यांनी पाहिला असेल त्यांना एक गोष्ट पक्की खात्री पटलेली असेल की महाराष्ट्रामध्ये शिवसेना काही नवा चमत्कार भविष्यामध्ये करणार आहे, याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. लोकांच्या मनामध्ये उद्धव ठाकरे यांच्याविषयी खूप प्रेम आहे किंवा त्यांच्याविषयी सहानुभूती आहे, याही गोष्टीची वारंवार मला खात्री पटलेली आहे किंवा तसे महाराष्ट्रातले रिपोर्ट सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. परंतु जेव्हा त्यांचा लातूर आणि धाराशिव या मतदारसंघामध्ये दौरा झाला, हा दौरा या मतदारसंघातल्या लोकसभेचे उमेदवार omrajenimbalkar यांच्या प्रचारासाठी आणि भविष्यामधल्या विधानसभेच्या प्रचारासाठी हा दौरा झाला. परंतु या दौऱ्याचं नियोजन ज्यांनी कोणी केलं, आता कोणी केलं माहीत नाही, ते उस्मानाबादच्या जिल्हा प्रमुखांनी केलं का लातूरच्या जिल्हा प्रमुखांनी केलं का स्वतः ओमराजेंनी केलं का त्यांच्यासोबतचे आमदार कैलास पाटलांनी केलं का आणखीन कोणी केलं, त्या दौऱ्याचं नियोजन माहीत नाही. पण हे नियोजन इतकं ढिसाळ होतं, की या नियोजनामध्ये अजिबात राम नव्हता. महाविकास आघाडीची भाषा करायची, महाविकास आघाडीच्या गोष्टी करायच्या आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांना विश्वासात घ्यायचं नाही, महाविकास आघाडीच्या नेत्यांना कार्यक्रमासाठी निरोप सुद्धा द्यायचे नाहीत, निमंत्रण सुद्धा द्यायचे नाहीत, किंवा जी मंडळी महाविकास आघाडी म्हणून व्यासपीठावर उपस्थित झाली अशा मंडळींची दखल घ्यायची नाही, त्यांचं नाव सुद्धा व्यासपीठावर घ्यायचं नाही किंवा त्यांना या महाविकास आघाडीच्या या कार्यक्रमामध्ये बोलण्याची संधी द्यायची नाही. असे अनेक चुका या निवडणुकीमध्ये, या कालच्या दौऱ्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या झालेल्या आहेत. आणि उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यांचं नियोजन जे कोणी करत असतील, जे कोणी विद्वान मंडळी असेल, त्यांनी एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की निवडणुका ह्या केवळ आता भाषणं आणि मतदान यापुरत्या राहिलेल्या नाही, तर निवडणूक हे एक शास्त्र आहे, ते एक मॅनेजमेंट आहे. आणि या शास्त्राप्रमाणे जर आपण गेलो नाही तर आपल्या दौऱ्याला, आपल्या या धुळा उडवणाऱ्याच्या कृतीला काही फारसा अर्थ उरत नाही. मी आपल्याला काही उदाहरण सांगणार आहे. त्यामध्ये खास करून औसा या विधानसभा मतदारसंघामध्ये जेव्हा उद्धव ठाकरे साहेबांची सभा झाली, या सभेचं मी स्वतः साक्षीदार आहे, मी तिथे उपस्थित होतो. तेव्हा त्या सभेमध्येच जे नियोजन होतं हे अत्यंत ढिसाळ पद्धतीचं नियोजन होतं. व्यासपीठावर गोंधळच एवढा होता की सामान्यपणे व्यासपीठावर कुणी बसावं, कुणी बसू नये, कुणाला मान द्यावा, कुणाला सन्मान द्यावा, याचं कसलंही भान आयोजकाला औशाच्या सभेमध्ये असल्याचं पाहायला मिळालेलं नव्हतं. आणि औशाच्या सभेमध्ये जी भाषणं झाली, ही भाषणं शिवसैनिकामध्ये जोश भरणारी जरूर होती किंवा जय भवानी जय शिवरायच्या नारे वगैरे जरूर होते, परंतु जे एक विजन लोकांच्या समोर जायला पाहिजे, एक धोरण लोकांच्या समोर जायला पाहिजे, हे धोरण किंवा विजन लोकांना या सभेमध्ये पाहायला किंवा उद्धवजीकडनं सुद्धा ऐकायला मिळालेलं नाही. हे मोठं दुर्दैव आहे. आपण जेव्हा लोकसभेसारख्या निवडणुकीत पुढे जातो तेव्हा तुमची भूमिका लोकांच्या समोर स्पष्टपणे ठेवली पाहिजे. किंवा मोदी हटाव ही भूमिका असून चालत नाही, किंवा मोदी ज्या पद्धतीचं काम करतात त्या पद्धतीवर टीका करून तुमचं काम संपत नाही. तर तुम्ही कसे चांगले आहात, तुम्ही काय करणार आहात, कशा पद्धतीनं तुम्हाला लोकांच्या समोर जायचं आहे, महाराष्ट्रासाठी तुमचं विजन काय आहे, भविष्य काय आहे. तुम्ही कोविडमध्ये ज्या पद्धतीनं काम केलं त्या पद्धतीचं जर कौतुक करत बसला तर काय पुन्हा पुन्हा कोविडच असणार नाही. त्यामुळं कोविड नसतानाच्या काळामध्ये आता तुम्ही काय करू इच्छिता, किंवा आज महाराष्ट्रामध्ये असलेल्या महायुतीच्या सरकार नेमकं कुठं चुकतंय यावर प्रभावीपणाने आपले विचार व्यक्त होणं केवळ आवश्यक आहे. किंवा मी त्याला तोडणार, मी त्याला गाडणार, इथे गाडू त्याला पाडू, अशी जर भाषा आपण करत राहिलो तर ती त्या सभेमध्ये जोश भरण्यापुरती, हुर्यो करून घेण्यापुरती ठीक असते. परंतु जेव्हा बुद्धिमान मतदार आपल्या भाषणाकडे पाहतो तेव्हा किंवा ज्या अपेक्षेनं त्या कार्यक्रमाला येतो ती अपेक्षा जर आपण पूर्ण करणार नसाल तर काहीतरी आपलं मोठं चुकीचं असतं. आणि मीडिया मॅनेजमेंट हा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये कार्यक्रमामध्ये निवडणुकीमध्ये हा मीडिया मॅनेजमेंटचा प्रकार तर अजिबात या निवडणुकीमध्ये नव्हता किंवा ओमराजे खासदार आहेत ते कधी करतही नाहीत. त्यांना असं वाटतं की मी लोकांचे फोन उचलतो म्हणजे मी फार मोठं काम करतोय असा त्यांचा एक समज झालेला आहे. परंतु दुर्दैव असं आहे की ओमराजेंचं धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये हे विधान लोक किती दिवस ऐकणार आहेत की मी सगळ्यांचे फोन उचलतो, सगळ्यांच्या लग्नाला जातो, पहाटे फोन उचलतो, काही काम असलं तर फोन त्याला करायला सांगतो. खासदार म्हणजे केवळ फोन उचलण्यापुरता आहे अशाच पद्धतीचं वातावरण ओमराजे जिल्ह्यामध्ये निर्माण करू पाहतात. परंतु त्याही पक्षापुढे जाऊन काही महत्त्वाची धोरणं किंवा त्यांनी भविष्यामध्ये किंवा मागच्या काळामध्ये जे काम केलं हे काम लोकांच्या समोर ठेवणं. मी शेतकऱ्यांसाठी देशाच्या संसदेमध्ये हे प्रश्न मांडले, मी मराठा समाजासाठी हे प्रश्न मांडले, मी धनगर समाजासाठी हे प्रश्न मांडले, या प्रश्नाची मी सोडवणूक करून घेतली, या सगळ्या गोष्टी लोकांच्या समोर आल्या पाहिजे. आता ते फोन उचलतो ही गोष्ट जर आपण वारंवार वारंवार लोकांच्या समोर घेऊन येणार असेल तर ती अजिबात आता धाराशिव लोकसभा मतदारसंघातले लोक आता भविष्यामध्ये ऐकणार नाहीत. आणि कुठलाही दौरा ठरवताना आणखीन एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट असते. जर उद्धवजींचे काही जवळची मंडळी माझं हे लाईव्ह ऐकत असतील तर त्यांनी जरूर या गोष्टीची दखल घेतली पाहिजे की दौऱ्याच्या अगोदर किंवा एखाद्या जाहीर सभेच्या अगोदर तुम्हाला तुमच्या पक्षाच्या प्रमुख लोकांबरोबर स्थानिक आणि पुन्हा महाविकास आघाडीच्या प्रमुख लोकांबरोबर एकत्र बसावं लागेल, 10-15 मिनिटं चर्चा करावी लागेल, कोणाच्या अडीअडचणी काय आहेत त्या समजून घ्याव्या लागतील, कोणाच्या एकमेकांच्या मनामध्ये काही तेढ असेल तर ती दुरुस्त करावी लागेल आणि हे सगळं व्यवस्थित करून पुन्हा व्यासपीठावर जाऊन आपले विचार व्यक्त करावे लागतील. इथे शिवसेनेमध्ये एकात एक नाही, औशाच्या शिवसेनेमध्ये तर गटबाजीच गटबाजी आहे. एक जण एक शिवसेना एकीकडे वळतोय, दुसरा दुसरीकडे वळतोय, अशी परिस्थिती आहे. आणि जिथे जर आपल्या शिवसैनिकामध्येच एकी नसेल किंवा पदाधिकारीच जर एकत्र नसतील तर उद्धव ठाकरे साहेबांची ही जबाबदारी बनते की पहिल्यांदा आपलं घर दुरुस्त केलं पाहिजे, या सगळ्यांना घेऊन गेलं पाहिजे, बसलं पाहिजे, त्यांचे विचार ऐकले पाहिजेत, त्यांचं का वाद आहे, का भांडण आहे हे सुद्धा भेटवण्याचा त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. आणि त्यानंतर केवळ महाविकास आघाडी म्हणून चालणार नाही, तर महाविकास आघाडीमध्ये स्थानिक आपण ज्या ज्या भागामध्ये जातो तिथे जे जे नेते आहेत त्या सगळ्यांना एकत्र करून चर्चा करून त्यांचे विचार ऐकून त्या सगळ्यांची भूमिका काय आहे, कशा पद्धतीनं निवडणुकीला आपल्याला भविष्यामध्ये पुढे जायचं आहे, कशा पद्धतीनं लोकांच्या समोर जाऊन आपले विचार व्यक्त करायचे आहेत, कशा पद्धतीनं लोकांची मतं आपल्याला मागायची आहेत, याचं धोरण ठरवणं फार आवश्यक आहे. म्हणून मी म्हणतो की निवडणूक ही केवळ भाषणं आणि मतापुरती नाही, तर ती लोकशिक्षणाचं एक अत्यंत महत्त्वाचं माध्यम आहे, तर दुसरीकडे ते एक शास्त्र आहे. ते शास्त्र शास्त्राच्या पद्धतीनंच आपल्या निवडणुकीमध्ये यापुढच्या काळामध्ये जावं लागेल, कारण भारतीय जनता पार्टी या शास्त्रामध्ये अत्यंत पारंगत झालेली आहे, तरबेज झालेली आहे. आणि आपण जर त्या शास्त्राचा विचार न करता धोपट मार्गाने जर हात हलवीत फिरत असू, भाषणं करत फिरत असू, तर ही गोष्ट आपल्याला भविष्यामध्ये अपयशाच्या दिशेने घेऊन जाण्याची जास्त शक्यता आहे. त्यासाठी विचारपूर्वक नियोजन होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. साधारणपणे या निवडणूक शास्त्रामधली फक्त एक गोष्ट आज मी आपल्याला सांगणार आहे की वक्त्यांची भाषणं कशी असावीत, हा एक त्यातला शास्त्रातला तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे. वक्त्याचं भाषण हे दोन भागामध्ये असावं. एक भागामध्ये विद्यमान सत्ताधारी मंडळीने जी धोरणं राबवली ती कशी चुकीची आहेत किंवा ती कशी अहितकारक आहेत किंवा ती का राबवली नाहीत, ही स्पष्ट भूमिका लोकांच्या समोर मांडावी. हा झाला एक भाग. आणि दुसरा भाग असा की ही भूमिका विरोधकांच्या धोरणावर आपण जेव्हा टीका करतो त्याचा एक भाग होतो आणि दुसरा भाग आपण कशा पद्धतीनं भविष्यामध्ये काम करणार आहात, आपण शेतकऱ्यांसाठी काय देऊ इच्छिता, आपण कामगारांसाठी काय देऊ इच्छिता, तरुणांसाठीच आपलं विजन काय आहे, महिलांसाठीच आपलं विजन काय आहे, या राज्याच्या एकूणच सगळ्या गोष्टीबद्दल, कारखानदारीबद्दल असेल किंवा मोठ्या शहराच्या विस्तारीकरणाच्या बाबतीमधला मुद्दा असेल, बेरोजगारीच्या बाबतीमधला मुद्दा असेल, या सर्व मुद्द्यांवर आपल्या पक्षाची भूमिका काय आहे ही लोकांच्या समोर ठेवणं जास्त महत्त्वाचे आहे. लोक निवडणुकीमध्ये एखाद्या विरोधकावर टीका केली की हरे हुरे करतात, टाळ्या वाजवतात, शिट्ट्या वाजवतात, जय भवानी जय शिवरायाच्या घोषणाही देतात, पण एवढ्यावरच काम भागत नाही. तर लोकांना दुसरी गोष्ट महत्त्वाची पटली पाहिजे. तर खरं तर भाषणातले दोन्ही मुद्दे पटले पाहिजे की ज्या पद्धतीची टीका आपण करता ती टीकाही लोकांना पटली पाहिजे आणि आपल्या टीकेला बेस असला पाहिजे, आपल्या टीकेला पुरावे असले पाहिजे, आपल्या टीकेकडे एक अर्थशास्त्र असलं पाहिजे, आपल्या टीकेमुळे झालेल्या नुकसानीचा एक आलेख आपल्या हातामध्ये तयार असला पाहिजे. हा एक भाग झाला. आणि दुसरा भाग, जे विजन आपण लोकांच्या समोर ठेवणार आहोत, जी भूमिका आपल्या पक्षाच्या लोकांच्या समोर ठेवणार आहोत, ती भूमिका लोकांना पटली पाहिजे, कारण ती भूमिका व्यवहार्य असली पाहिजे. लोक खूप हुशार आहेत, लोक अत्यंत सुज्ञ आहेत आणि अशा सुज्ञ महाराष्ट्रातल्या जनतेसमोर जाताना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने आणि महाविकास आघाडीच्या सर्व मंडळीने विचारपूर्वक गेलं पाहिजे किंवा अभ्यास करून जावं, अशी एक सूचना या माध्यमातून, रिंगणच्या माध्यमातून करण्याची माझी इच्छा झाली किंवा मला तो मोह आवरला नाही. कारण उद्धव ठाकरे साहेबांनी गेल्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये जो त्यांचा कार्यकाल होता त्या काळात चांगलं काम केलं. महाराष्ट्र त्यांच्याकडे खूप आशेनं पाहतोय.
भविष्यामध्ये महाराष्ट्र त्यांच्या पाठीशी मोठ्या प्रमाणामध्ये आपली ताकद आणि शक्ती लावण्याची शक्यता आहे. तर मग निवडणूक मॅनेजमेंटमध्ये जर उद्धव ठाकरे किंवा त्यांची शिवसेना कमी पडली, उबाठा कमी पडली, तर त्याचा फटका महाविकास आघाडीला आणि शिवसेनेला बसेल किंवा या संपूर्ण महाविकास आघाडीला त्याचा फटका बसेल. तेव्हा नियोजन करताना अभ्यासपूर्व केलं पाहिजे, मतदारसंघातल्या योग्य व्यक्तीचे सल्ले घेतले पाहिजे, मतदारसंघातल्या समविचारी लोकांबरोबर बसलं पाहिजे, समविचारी लोकांबरोबर संबंध स्थापन केले पाहिजेत आणि तरच आपण महाविकास आघाडीच्या गोष्टी करणं आपल्या तोंडी शोभेल. अन्यथा महाविकास आघाडीतल्या कुठल्याच नेत्याला कसल्याच प्रकारचा संपर्क न ठेवता आपण केवळ महाविकास आघाडी महाविकास आघाडी म्हणत असू तर ती गोष्ट काही महत्त्वाची ठरणार नाही किंवा ती भविष्यामध्ये अडचणीचे ठरेल. आणि धाराशिवचे खासदार omrajenimbalkar हे सध्या हवेत आहेत. खरी गोष्ट आहे की ते एक अत्यंत ॲक्टिव्ह आहेत, लोकांच्या प्रश्नांबरोबर राहतात, तरुणांबरोबर राहतात, सर्वात मिसळतात, सामान्यपणे जीवन जगतात, सर्वांचे फोन उचलतात, इथपर्यंत गोष्ट ठीक आहे. परंतु आपण भारतीय जनता पार्टी बरोबर लढणार आहोत. भारतीय जनता पार्टी बरोबर लढत असताना आपल्याकडे एक महत्त्वाची समजदारी असली पाहिजे, एक परिपक्वपणा असला पाहिजे, आपल्याकडे एक महत्त्वाचे धोरण असले पाहिजे. मी उद्याच्या संसदेमध्ये जाऊन, माझा पक्ष आणि मी उद्याच्या संसदेमध्ये जाऊन देशाच्या समोर हे प्रश्न मांडणार आहे, संसदेत या विषयावर मी भर देणार आहे आणि या विषयाचा तडा मी लावणार आहे, अशा प्रकारचं व्हिजन त्यांच्या तोंडून यायला पाहिजे. परंतु त्यांनीही अलीकडं त्यांना असं वाटतं, ओमराजेंना असं वाटतं की मी फोन उचलतो आणि एवढ्यावरच मी लोकसभेत जाईन, पण असं होणार नाही. ओमराजेंनी सुद्धा सावध झालं पाहिजे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.